आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला तो मोकळा भात घालायचा आणि बटर बाजूला सोडून एक वाफ आणायची की आपला मेक्सिकन राईस तयार. खाली उतरवून घेते. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक चविष्ट चटपटीत असा भाताचा प्रकार बघणार आहोत. यापूर्वी आपण अनेक भाताचे प्रकार पाहिलेले आहेत. आज आपण मेक्सिकन राईस करणार आहोत. तुम्हाला तो नक्कीच आवडेल. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मेक्सिकन राईस करतोय. त्यासाठी इथे मी दोन वाट्या full rice, आपण पुलावाला जो तांदूळ वापरतो तो तांदूळ या वाटीने दोन वाट्या अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि नंतर मोकळा शिजवून घेतलेला आहे. शिजवताना थोडंसं मीठ आणि एक चमचा एक टीस्पून म्हणजे साजूक तूप घातलं होतं आणि तो साधारण एटी पर्सेंट एवढा शिजवून घेतलाय. शीत मोड मोडताय या पद्धतीने हा भात आता मोकळा आपण शिजवून घेतलाय. आता त्यामध्ये आपल्याला घालायचंय काय काय, तर त्यासाठी इथे मी राजमा घेतलेला आहे. राजमाही रात्री भिजत घातला होता आणि सकाळी कुकरच्या चार शिट्ट्या केल्या, त्यावेळेसही त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. राजमा आणि हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. स्वीट कॉर्नचे दाणे तेही थोडेसे वाफवून घेतलेले आहेत. ढोबळी मिरची इथे मी तीन रंगाची घेतली आहे, त्यामुळे आपल्याला भाताला कलर खूप सुंदर येणार आहे, कलरफुल भात दिसणार आहे. लाल रंगाची ढोबळी मिरची आहे, साधारण दोन ते तीन टेबलस्पून एवढा चिरलेल्या चिरलेली आहे ही. पिवळ्या रंगाची ढोबळी मिरची, हिरव्या रंगाची ढोबळी मिरची आणि गाजर, एक मध्यम आकाराचं गाजर त्याचे बारीक कट करून घेतलेले. चार टमॅटोची प्युरी इथे करून घेतलेली आहे. प्युरी बाजारातही रेडीमेड मिळते, पण आपण ही फ्रेश फ्रेश प्युरी घरी केलेली वापरणार आहोत. दोन कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. शेजवान चटणी दोन टेबलस्पून, कोथिंबीर आपल्या आवडीनुसार वरून गार्निशिंग करायला, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस तोही दोन टेबलस्पून घेतलेला आहे. शेजवान चटणीमुळे जो तिखटपणा, उग्रपणा येतो तो केचपनी बॅलन्स होतो. दोन टेबलस्पून खाण्याचं तेल, बटर इथे दोन क्यूब मोठे घेतलेले आहेत, आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक टीस्पून जिरेपूड, एक teaspoon red chilli powder, Kashmiri red chilli powder तिखटपणाला कमी असते पण रंग सुंदर येतो. एक टेबलस्पून एवढा लिंबाचा रस आहे. एक टेबलस्पून एवढे मिक्स हर्ब्स, एक टीस्पून ओरिगानो, एक टीस्पून रेड चिली फ्लेक्स आणि मीठ, स्वादानुसार मीठ घालायचं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आज आपला मेक्सिकन राईस बनणार आहे. दोन टेबलस्पून तेल पॅनमध्ये घालतीये. बटरचा एक क्यूब पण त्यामध्ये घालतीये. नुसतं बटर घातलं तर बटर पटकन जळतं, त्यामुळे कायम बटर जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याबरोबर थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मग बटर जळून जात नाही नुसतं. त्यामध्ये आता लसूण पाकळ्या आणि कांदा घालूया. बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा घालतीये. कांदा आपल्याला लाल रंगाचा करायचा नाहीये, पण थोडा त्याचा कच्चेपणा जाऊन त्याचा रंग थोडासा बदलला की मग आपण बाकीचं साहित्य त्यामध्ये घालूया. आता ह्या सगळ्या ढोबळी मिरच्या लाल रंगाची, पिवळ्या रंगाची आणि हिरव्या रंगाची अशा तीन रंगाच्या ढोबळी मिरची आपण चिरून घेतले आहेत. त्यामुळे आपला भात अतिशय सुंदर दिसणार आहे. आत्ताच बघा याच्यामध्ये कसं सुंदर दिसतंय सगळं. गाजरही घालतेय त्यामध्ये. राज स्वीट कॉर्नचे दाणे आपण काय केलंय, आधी वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते थोडे एक दोन मिनिटांनी घालणार आहे. हे थोडंसं वाफवून घेऊया आणि नंतर बाकीचं साहित्य घालूया. टोमॅटो प्युरी पण घालूया, म्हणजे ती पण त्यामध्ये चांगली शिजून येईल. चांगलं मिक्स करून घेऊया. ढोबळी मिरची शिजायला वेळ लागत नाही. आता छान झालेली आहे आणि अगदी आपल्याला मऊ शिजवायची नाही, थोडंसं क्रंची राहायला पाहिजेत भाज्या. आता हे राजमा वाफवून घेतलेले आणि स्वीट कॉर्न त्यामध्ये घालूया. आता बाकीचे सगळे मसाले घालून घेऊया. जिरेपूड, लाल तिखट, oregano, mix herbs, red chilli flakes, स्वादानुसार मीठ. भात शिजवतानाही मी थोडं मीठ घातलं होतं आणि आपण शेजवान चटणी घालणार आहोत त्यातही थोडं मीठ असतं, त्यामुळे अंदाजाने थोडंसं कमीच घालायचं मीठ. चव घेऊन बघून नंतर आपल्याला मीठ वाढवता येतं. शेजवान चटणी घालतोय आपण.
टोमॅटो केचप, लिंबाचा रसही घालते आहे. सगळं मिक्स करून घेऊया. बघा काय सुंदर कलरफुल दिसतंय. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला तो मोकळा भात घालायचा आणि बटर बाजूला सोडून एक वाफ आणायची की आपला मेक्सिकन राईस तयार. खाली उतरवून घेते, हलवून मिक्स करून घेऊया सगळं एकत्र. काय सुंदर दिसतोय, मस्त. हे बटर एक क्यूब आपण ठेवला होता ना मोठा, तो आता बाजूने सोडूया, म्हणजे भाताला स्वादही चांगला येईल आणि मस्त आपला मेक्सिकन राईस तयार होईल. बघू शकता आता आपल्याला एक वाफ आणायची आहे. कोणी गेस्ट येणार असतील तर आपण जर का भात वाफवून ठेवला असला, राजमा आणि स्वीट कॉर्न वाफवून ठेवलेलं असलं तर खरोखर अगदी पंधरा मिनिटात आपण हा भात करून देऊ शकतो. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि अगदी दोनच मिनिटं आपल्याला भाताला वाफ आणून घ्यायची आहे. दोनच मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर ठेवलं होतं वाफ यायला. वा, मस्त झालेला आहे, इतका सुंदर वास सुटलाय. वाव. आणि बघितलं ना यामधून किती प्रकारच्या भाज्या सगळं आपल्या पोटात जातं. त्यामुळे मुलांना तर हा भात आवडतोच आणि त्यामुळे मुलांच्या पोटात सगळ्या भाज्या सुद्धा आपोआपच जातात. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालतीये. आपला टेस्टी कलरफुल चटपटीत असा मेक्सिकन राईस करून तयार झालाय. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे रायता दिलाय कांद्याचा. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर एवढंच त्यामध्ये घातलंय. दही फेटून घातलेलं आहे आणि थोडासा ब्लॅक सॉल्ट घातलाय, त्यामुळे त्याची टेस्ट जास्त छान होते.
मेक्सिकन राईस तुम्ही रात्रीच्या वेळेस जेव्हा जेवायचा कंटाळा येतो, पोळी भाजी नको वाटते, तेव्हासाठी वन डिश मीलसाठी तर अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने मेक्सिकन राईस करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आज आपण जेवढा मेक्सिकन राईस केला आहे ज्या प्रमाणामध्ये, तो चार माणसांना अगदी व्यवस्थित पुरेसा आहे. तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी तुमच्या जास्तीत जास्त सगळ्या ग्रुप्समध्ये शेअर करा. माझा चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.